मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा शराबी नवा. ला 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 ला. तुझी माझी भेटी अशी फुले मधुराणी, तू ये ना, तू ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी ग आणि पाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. ला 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 ला. ये अशी मिठीत ये साजणी, पावसात प्रीतीच्या धावणी. ला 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 ला. जाऊ नको दूर अशी बन फुलवणी, तू ये ना, तू ये ना, तू ये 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 ये.
ये साजना, तू ये साजना, विसर झाले गेले ससारे, शरणाले राया तुला. विसर झाले गेले ससारे, शरणाले.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी ग आणि पाणी ग. ये ना प्रिये,
तू ये साजना,
ये ना प्रिये,
तू ये साजना.
तू ये ना प्रिये.
Thank you, thank you.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
काय भावना माझ्या वाढल्या नाही. जशी माझी हे जनता, माझी सगळे हे मंडळी सगळे आहेत जिथल्या इथे, त्यांना माहित आहे मी जिथल्या इथे आणि जिथे आहे तिथेच आहे धर्तीवर.
मॅडम, नक्कीच हा दोन्ही पती पत्नींचा गुणधर्म आहे की ग्राउंड टू अर्थ, जमिनीवरच राहणं. आणि सरां सरांच्या आयुष्यातील आनंददायी क्षण कोणता?
सगळ्यात आनंददायी क्षण म्हणजे माझा नातू रुद्रांश.
क्या बात आहे. मॅडम, शिंदे कुटुंबियांवर अनेक अडचणी आल्या, अनेक प्रसंगांना तोंड द्यावं लागलं. म्हणतात ना की पुरुष खचून जातो, पण स्त्री त्याच्यासोबत असणारी पत्नी तितकाच खंबीर पाठिंबा देत असते. साहेबांच्या यशात देखील आपलं तितकंच यश आहे. मॅडमसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी मगाशी देखील म्हटलं होतं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका यशस्वी स्त्रीचा हात असतो आणि ती यशस्वी स्त्री आदरणीय लता वहिनी. जरा जोरदार टाळ्या वहिनीसाठी व्हायला पाहिजेत. साहेबांच्या राजकीय प्रवासातील त्यांचे साथीदार आदरणीय रवींद्र फाटक साहेब हे देखील उपस्थित आहेत. साहेब, सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो. आणि साहेबांच्या अशा आठवणी असतील, राजकारणातील काही प्रसंग असतील, मजेशीर प्रसंग असतील, जर आम्हाला त्याबद्दल थोडीशी माहिती मिळाली तर आम्हाला देखील तितकाच आनंद घेता येईल.
शिंदे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर मला वाटतं आम्ही राजकारणात सुरुवातच आमची एकत्र आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, जसं वहिनी आता बोलल्या की आम्हाला कधीच वाटलं ना ते मुख्यमंत्री झाले, आम्ही सर्व मुख्यमंत्री होतो. त्याच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतं की साहेब आपलेच आहेत, घरातलेच आहेत आणि घर असल्यामुळे हे किसननगर, वाघ इस्टेट, ठाणे शहर हे आम्ही एकत्र म्हणून काम करत असतो. म्हणून शिंदे साहेबांवर प्रेम करणारी जनता कायमस्वरूपी त्यांच्या रूपात कुठलंही पद असू नये, शिंदे साहेब आहेत तसे आहेत.
नक्कीच सर, ज्यावेळी ज्यावेळी अनैसर्गिक महाविकास आघाडी तोडली गेली त्यावेळी शिंदे साहेबांकडे जाणारे तुम्ही होतात, बरोबर की नाही सर? अनेक प्रसंग आहेत, तुम्ही मजेशीर प्रसंग, काही गोड आठवणी साहेबांसोबतच्या जर आमच्यासोबत शेअर केलात तर तितकाच आम्हाला आनंद होईल.
शिंदे साहेबांसोबत जाण्यासाठी मी माझा मध्यस्थी होतो, पण मी शिंदे साहेबांसोबत होतो म्हणून साहेबांसोबत गेलो, नाहीतर दुसरा कोण तिथे जाऊ शकला नसता.
नाही, क्या बात आहे. साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज जर खऱ्या अर्थानं ज्यांची छाती अभिमानानं फुलून आली असेल तर ते आमचे बाबा. बाबांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांनी दिलेले संस्कार आजही साहेब तंतोतंत आपल्या अंमलात आणत आहेत. आणि बघा, हॅलो, अनेक नेते पाहिले जे फक्त चेअरवर बसून ऑर्डर्स देतील, फक्त फायली सह्या करतील नाही करतील ती नंतरची गोष्ट आहे, पण जमिनीवर उतरून लोकांची सेवा करणारा एकमेव लोकनाथ अर्थात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. जरा जोरदार टाळ्या साहेबांसाठी व्हायला पाहिजे. बाबा थोडंसं बोलाल? <laughs> नाही, आ-, आज साहेबांचा वाढदिवस आहे, तुम्हाला तुम्ही शुभेच्छा द्यायच्यात साहेबांना.
माझे साहेब लहानप लहानपणापासून आम्ही सांगेल ते ऐकायचं, पोरांना जवळ घ्यायचे, त्यांना पहिलीशी लहान मुलाची सगळ्यांची आवड होती आणि आवडीने त्याने जवळ घ्यायचे आणि त्याने आतापर्यंत तसंच केलं. आणि आम्हाला धन्यवाद.
बाबांच्या शुभेच्छा पोचलेल्या आहेत. अशा अनेक प्रसंगांवर आपण प्रकाश टाकणार आहोत. जरा जोरदार टाळ्या एकनाथजी शिंदे साहेबांसाठी व्हायला हव्यात. सामान्य घरातील काय म्हणताय, कोणाला कोणाला आणखीन विचारायचंय? <laughs> ताई एक गाणं नाही झालं तरी चालेल, पण ताई बोलल्या पाहिजेत, बरोबर की नाही? ताई शुभेच्छा द्यायच्यात, आपण साहेबांना शुभेच्छा द्यायच्यात. साहेबांचा वाढदिवस आहे, आनंदाचा क्षण आहे. सबंध मुंबईभर महाराष्ट्रभर साहेबांचा वाढदिवस साजरा होतोय. दोन शब्द साहेबांसाठी.
शुभेच्छा देणार. महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे आमचे दादा, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय राम रेपाळे साहेब कुठे? प्रकाश शिंदे साहेब ते पण नाही. नाही, इथल्या महिला रणरागिणी, ही लाईन ती लाईन ती लाईन. चला, प्र-, प्रकाश शिंदे साहेब जरा पुढे याल तर बरं होईल. आहेत कदाचित साहेबांच्या स्वागतासाठी असतील. अनेक मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजना कोणी कोणी लाभ घेतला, हात वर करा. हा, मग आता हा ताई तुम्ही या. ही साहेबांची सर्वात लाडकी बहीण आहे, कारण प्रत्येक गाण्याला पुढे येऊन मनसोक्त नाचताय.
तर आमचे लाडके भाऊचे खूप आमचे एकदम पहिलेपासूनच रिलेशन आहे. तरी आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप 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 खूप.